AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
नगर तालुक्यातील आरोग्यदायी गाव म्हणून ओळख असलेल्या जखणगाव येथे मोफत कॅन्सर निदान व उपचार शिबिर नुकतेच यशस्वीपणे पार पडले. डॉक्टर गरुड हॉस्पिटल व कॅन्सर सेंटरच्या पुढाकाराने ग्रामपंचायत कार्यालय जखणगाव व प्राथमिक आरोग्य केंद्र टाकळी खातगाव यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. आरोग्यदायी उपक्रमाचे मार्गदर्शन डॉक्टर पद्मजा गरुड, डॉक्टर कीर्ती गंधे, डॉक्टर प्रकाश गरुड, डॉक्टर वृषाली झावरे व डॉक्टर सुनील गंधे यांनी शिबिरात उपस्थित ग्रामस्थ व रुग्णांना आरोग्यविषयक मार्गदर्शन केले. यावेळी महिलांसाठी विशेष मेळावा आयोजित करण्यात आला, ज्यामध्ये मकर संक्रांती निमित्ताने हळदी कुंकू समारंभ व वाण वाटप करण्यात आले. मोफत आरोग्य तपासणी आणि निदान या उपक्रमाअंतर्गत जखणगाव उपकेंद्र क्षेत्रातील जखणगाव, हिंगणगाव व हमीदपूर येथील 18 वर्षावरील सर्व कुमारिकांची मोफत सोनोग्राफी व रक्त तपासणी करण्यात येणार आहे. तसेच शिबिरादरम्यान काही गरजू रुग्णांची सोनोग्राफी डॉक्टर पद्मजा गरुड यांच्याद्वारे मोफत करण्यात आली आहे. गावकऱ्यांचा संकल्प. या शिबिराच्या निमित्ताने गावकऱ्यांनी 15 ऑगस्ट 2025 पर्यंत अथक प्रयत्न करून जखणगाव हे राज्यातील पहिले संपूर्ण आरोग्य ग्राम बनवण्याचा निर्धार केला आहे. यशस्वी आयोजनामागे विशेष योगदान. शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर समृद्धी नेटके, निर्मला सोनवणे, श्री सदाशिव गायकवाड, श्री नवनाथ भानगुडे, अशोक ढगे, सुनीता कर्डिले, रुपाली चाबुकस्वार, अशोक पालवे, परिचारिका गाडेकर, रोहिणी दरंदले, नसीम शेख व परवीन शेख यांनी विशेष मेहनत घेतली. राज्यातील आरोग्यदायी गावाचा आदर्श या शिबिराच्या यशस्वी आयोजनामुळे जखणगाव राज्यातील अन्य गावांसाठी आरोग्यविषयक उपक्रमांचा आदर्श निर्माण करत आहेत.